रायगडमधील पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. आव्हान प्रतिआव्हानाची भाषा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत आम्ही प्रामाणिकपणे काम केलंय. जर आमच्याकडून एखादी चूक झाली असेल तर दाखवून द्या, मी मंत्रिपदाचा राजीनामा देतो, असं आव्हान मंत्री भरत गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना दिलंय. alibag च्या हेमनगर इथे रविवारी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गोगावले यांनी आपल्या भाषणात सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधला. आम्हाला आमच्या विजयात जेवढा आनंद झाला नाही त्यापेक्षा अधिक दुःख या माणसानं आमची फसवणूक केल्याचं झालंय. ज्या माणसासाठी आम्ही तन मन धन अर्पून काम केलं, रक्ताचं पाणी केलं, सर्वस्व पणाला लावलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसची एकमेव जागा निवडून आणली, हे जर ते जर विसरत असतील तर त्यापेक्षा अधिक दुःख काय असू शकतं, असा सवाल भरत गोगावलेंनी केलाय. कर नाही त्याला डर कशाला, आम्ही छत्रपतींच्या भूमीतील मावळे आहोत, आम्ही हाकलल्यावर उडून जाणारे कावळे नाहीत, असं गोगावले म्हणाले. त्रास देणारे दुसरं कुटुंबीयही संपवणार, आमदार दळवी. alibag चे आमदार महेंद्र दळवी यांनीही सुनील तटकरे यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. लोकसभा निवडणुकीत रायगडच्या जागेसाठी भाजपा आग्रही होती, परंतु सुनील तटकरे हे योग्य उमेदवार आहेत, इतर कुणीही चालणार नाही अशी भूमिका मी घेतली आणि ती सार्थ ठरवली. भाजपच्या नेत्यांचा रोष ओढावून घेतला. आपण सर्वांनी त्यांना मोठ्या फरकानं निवडून दिलं, परंतु त्यांनी आम्हाला फसवलं. मला जर आतापर्यंत तीन वेळा फसवलं, ज्यांनी त्यांचे प्रामाणिकपणे काम केलं, त्यांना मोठं केलं, त्या अंतुले साहेबांपासून कुणालाही त्यांनी जगू दिलं नाही, उलट त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करण्याचं काम त्यांनी केलं, अशी टीका महेंद्र दळवी यांनी केली. या जिल्ह्यातून आम्ही शेकाप, पाटील कुटुंब राजकीयदृष्ट्या संपवलं, आता आम्हाला त्रास देणारं दुसरं कुटुंबीयही संपवणार, असा इशारा दळवी यांनी सुनील तटकरे यांना दिला. दरम्यान भरत गोगावले हे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. त्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा योग्य निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील असं स्पष्ट केलं होतं. मात्र अद्याप रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होणार या संदर्भातील निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात याकडे रायगडकरांचं लक्ष लागलंय.
नाही नाही वजन कमी आणि काय नाही. <clears throat> Shinde साहेबांनी नावं दिलेली होती, <clears throat> थोडी दोन नावांची पाठीपुढं झालं, त्याच्यात आपलं एक आहे आणि नाशिकचं आहे. परंतु <clears throat> वाद जो आमचा चालू झाला तो मुळात वेगळ्या कारणानं आहे. कारण आम्ही खासदारकीच्या वेळेला दोन्ही आमदार म्हणजे महेंद्र शेठ आणि मी, आमच्यासोबत रवी शेठ पाटील होते, तिकडे योगेश कदम, या सगळ्यांनी अगदी मनापासून काम केलं. एकही इंच त्यांनी दाखवावं की बाबा इथे आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला, कुठल्या पदाधिकाऱ्याला, कुठल्या मतदाराला जर काय चुकीचं सांगितलं असलं तर, म्हणून आम्ही कालचे जे काय वक्तव्य केलं त्याचं कारण ते त्यांनी आमचं जे काय आम्ही बोलतोय ते खोडावं, नाही तर ते जे बोलतोय ते आम्ही खोडतो. आम्ही सांगितलं ना, खासदारकीला आम्ही त्यां आमच्यावरती त्यांनी ठपका ठेवा, नाही तर आमदारकीला त्यांनी जे काय वाईट कृत्य केलं तेच आम्ही बोलतोय की तुम्हाला कळणं गरजेचं आहे.
भरत शेठ का नको तर पालकमंत्रीच्या शर्यतीत आहे म्हणून, आणि महेंद्र दळवी का नको तर तिकडं घारे निवडून यायला पाहिजे म्हणून. म्हणजे ह्या काही सेटलमेंट होत नाहीत ना. इकडे जैन भाईंशी सेटलमेंट केली दळवीला पाडण्यासाठी, आणि आम्हाला केलं की भरत शेठ निवडून आले, मंत्री झाले का पालकमंत्रीचे दावा करतील म्हणून आमच्यासाठी. आणि तिकडं समजा तो लढाई आपली चालू होती थोरवे आणि त्यांची, तो भाग आम्ही बाजूला ठेवतो. पण किती माणसांनी वाईट कृत्य करावं ह्याला सीमा आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं, जर आमची त्यांनी चूक दाखवली त्यांच्या निवडणुकीला जर आम्ही काय केलं असेल तर आम्ही सांगितलं ना आम्ही दोन बापाचे होऊ, नाहीतर आम्ही त्यांनी दाखवावं आमदारकी सहित मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा आम्ही पुरत एकदा सांगतोय, आम्ही असंच बोलत नाही आहे. लक्षात आलं का? आमचा महेंद्र दळवी तर त्यांच्याशिवाय पाणी पित नव्हता. आता महेंद्र दळवी जे काय बोलतोय ते चुकीचं बोलत नाही, तर आम्ही पण त्याला बडबडतोय. त्यावेळेला आम्ही काय गोष्टी सांगायचो तेव्हा महेंद्र दळवी नाही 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 असं नाही तसं नाही करून चालायचा. पण आज खरं स्वरूप हे आम्हाला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणून करता आमचा राग आहे शंभर टक्के. आज परत परत पण सांगतोय ना आम्ही, असं माणूस कोण बोलतो? ज्यांनी खरं काम केलं असेल तोच बोलतो, ज्यांनी काय चुकीचं केलं असेल त्यांनी दाखवावं की बाबा इथं शेठ तुम्ही उलटा त्यांच्या मतदारसंघामध्ये पण आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं होतं आदितीताईचं काम करायचं, तिला निवडून आणायचं. विचारा आमच्या mangaon च्या राजू साबळेला विचारा, मानकर वकिलाला विचारा, श्रीवर्धन म्हसळा ह्या लोकांना, तळ्यावाल्यांना विचारा, जर आमच्या लोकांनी जर तिथं नसल काम केलं तर, आणि मग आम्हाला सांगा. मग एवढं जर सगळं आम्ही करत असताना जर हे असे वागणार असतील ते कितपत आहे हा मुद्दा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.